नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संस्कृती म्हणजे काय, संस्कृतीचा नेमका अर्थ काय आहे आणि त्या संस्कृतीची वैशिष्ट्ये नेमकी कोणकोणती आहेत या सर्वांचा सविस्तर आढावा घेणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आतापर्यंत आपण या दुसऱ्या प्रकरणाच्या माध्यमातून व्यक्तिगत विकासासाठीची शिक्षणाची जी काही कार्य आहेत ती कार्ये पाहिल्यानंतर त्या पुढ पुढील भाग जो आहे तो म्हणजे सांस्कृतिक वारशाचे जतन आणि संक्रमण. म्हणजे सांस्कृतिक वारशाचे जतन आणि संक्रमण हा जो भाग आहे हा भाग पाहण्याच्या पूर्वी नेमकी संस्कृती म्हणजे काय, त्या संस्कृतीची वैशिष्ट्ये काय आहेत, त्या सांस्कृतिक वारशाचं महत्त्व काय आहे हे बघून मग त्या सांस्कृतिक वारशाचं जतन आणि संक्रमण शिक्षणाच्या माध्यमातून कशा प्रकारे करायचं हे आपण बघणार आहोत. त्यामुळे अगदी सुरुवातीला आपण संस्कृतीचा नेमका अर्थ काय आहे ते आणि त्याची वैशिष्ट्ये काय आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. संस्कृती म्हटल्यानंतर आपल्याला माहिती आहे की भारत हा एक महान राष्ट्र आहे आणि या भारताला अतिशय प्राचीन अशा प्रकारची संस्कृती लाभलेली आहे. किंवा जगाचा जर विचार केला तर असं आपण म्हणतो की भारतीय संस्कृती ही जगामध्ये अतिशय जुनी आणि प्राचीन असून जगात सर्वश्रेष्ठ अशा प्रकारची संस्कृती आहे. कारण अगदी सुरुवातीपासून जगाला मार्गदर्शन करण्याचं काम या भारतीय संस्कृतीनं केलेलं आहे आणि त्यामुळंच असं म्हटलं जातं की भारतीय संस्कृती ही अतिशय महान अशा प्रकारची संस्कृती आहे. जसं भारताचा विचार केल्यानंतर आपण असं म्हणतो, तसंच प्रत्येक समाजाला आणि प्रत्येक राष्ट्राला स्वतःची अशी संस्कृती असते. म्हणजे केवळ भारतालाच संस्कृती आहे असं नाही, तर या भारतामधले जेवढे काही जाती जमाती धर्म आहेत किंवा समाज आहेत त्या प्रत्येक समाजाला एक वेगळी अशा प्रकारची संस्कृती आहे. किंवा भारतासारखे जगामध्ये असणारे जे काही असंख्य राष्ट्र आहेत त्या राष्ट्रांनासुद्धा प्रत्येकाची स्वतःची अशा प्रकारची एक संस्कृती आहे. आणि ह्या माणसांचे सामाजिक आणि सांस्कृतिक जीवन हे देखील एक वैशिष्ट्यच मानले जाते. म्हणजे प्रत्येक माणसाचं सामाजिक आणि सांस्कृतिक जीवन जे आहे हे एक वैशिष्ट्यपूर्ण भाग आहे अशा पद्धतीने मानले जाते. आणि ही संस्कृती जी आहे ही संस्कृती केवळ मानवालाच असलेली आपल्याला दिसून येते. कारण मानवाच्या मागील अनेक पिढ्यांनी ही संस्कृती जी आहे ही संस्कृती किंवा हा संस्कृतीचा वारसा जो आहे हा वारसा टिकवून ठेवण्याचा आणि पुढील पिढीला संक्रमित करण्याचं कार्य फार फार वर्षापासून हे चालू असलेलं आपल्याला दिसून येईल. म्हणजे या जगाच्या उत्पत्तीपासून ते आजपर्यंत जेवढी काही वर्षे हजारो वर्ष झालेली असतील त्या हजारो वर्षापर्यंतचा जो काही इतिहास आहे किंवा जी काही संस्कृती आहे ती संस्कृती टिकवून ठेवणं आणि तिचं संक्रमण करणं हे कार्य अनेक पिढ्यांपासून चालू आहे. आणि हे कार्य जे आहे हे कार्य साधारणपणे कशाच्या माध्यमातून केलं जातं तर ते म्हणजे शिक्षणाच्याच माध्यमातून केलं जातं. मग ते शिक्षण औपचारिक असेल, अनौपचारिक असेल किंवा सहज शिक्षण असेल, कुठल्याही प्रकारचं शिक्षण असेल त्या शिक्षणाच्या माध्यमातून हे सर्व कार्य केलं जातं. आणि मग ही जी संस्कृती आहे तर संस्कृती म्हणजे नेमकं काय किंवा संस्कृती नेमकं कशाला म्हणायचं, तर संस्कृतीचा अर्थ काय आहे तो संस्कृतीचा अर्थ आता आपण बघूया. तर या ठिकाणी एक व्याख्या दिलेली आहे बघा, किंवा एक अर्थ दिला आहे की समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून संस्कृती म्हणजे मानवाने आपल्या उत्पत्तीपासून ते आजपर्यंत केलेली सर्व प्रकारची भौतिक आणि अभौतिक वस्तूंची निर्मिती म्हणजे संस्कृती होय. म्हणजे संस्कृतीमध्ये मानवाने आपल्या उत्पत्तीपासून म्हणजे या पृथ्वीवर जेव्हा मानवाची निर्मिती झाली, उत्पत्ती झाली तेव्हापासून ते आज तागायत आजपर्यंत जे काही मानवाने भौतिक आणि अभौतिक वस्तूंची समृद्धी केली किंवा निर्मिती केली त्या सर्व प्रकारच्या भौतिक आणि अभौतिक वस्तूंना संस्कृती असं म्हटलं जातं. मग त्याच्यामध्ये ज्ञान असेल, कौशल्य असतील, कला असेल, रूढी असतील, परंपरा असतील, साहित्य असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या कला असतील, या सर्व प्रकारच्या गोष्टींचा याच्यामध्ये समावेश होईल. किंवा ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या इमारती वेगवेगळ्या काळांमध्ये होऊन गेल्या की उदाहरणार्थ ताजमहल असेल, अजंठा वेरूळच्या लेण्या असतील, ह्या सर्व प्रकारच्या भौतिक आणि अभौतिक वस्तूंची निर्मिती म्हणजे संस्कृती होय, अशा प्रकारचा अर्थ सामाजिक दृष्टिकोनातून सांगितला जातो. म्हणजेच काय की सर्व प्रकारचे भौतिक आणि अभौतिक म्हणजे मानवाच्या जन्मापासून निर्मितीपासून ते आजपर्यंत ज्या काही वस्तू निर्माण झाल्या, मग त्या आपल्या घरातल्यासुद्धा असू शकतात, त्या प्रत्येक वस्तूंचा समावेश संस्कृतीमध्ये होतो. म्हणून संस्कृतीचा अर्थ अशा पद्धतीने सांगितला जातो. त्यानंतर पुढची व्याख्या आहे बघा, डॉक्टर इरावती कर्वे नावाचे शिक्षणशास्त्रज्ञ आहे, त्यांनी मांडलेली ही एक व्याख्या आहे की मानवी समाजाची डोळ्यांना दिसणारी भौतिक वस्तुरूप निर्मिती आणि डोळ्यांना न दिसणारी पण विचारांना आकलन होणारी मनोमय सृष्टी म्हणजे संस्कृती होय. म्हणजे मानवी समाजाची काय म्हणले, डोळ्यांना दिसणारी भौतिक वस्तुरूप निर्मिती, डोळ्यांना दिसणारी भौतिक वस्तुरूप निर्मिती म्हणजे मी जसं म्हणलं की ताजमहल असेल, अजंठा वेरूळची लेणी असेल किंवा खजुराहो मधले लेणी असेल किंवा सूर्यमंदिर असेल किंवा स्वामी विवेकानंदांचं स्मारक असेल किंवा अक्षरधाम मंदिर असेल, यासारख्या ज्या भौतिक वस्तुरूप निर्मिती आहेत किंवा साहित्य असेल, पुस्तकं असतील, ग्रंथ असतील, ह्या सर्व प्रकारच्या ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तू कशा आहेत? भौतिक आहेत किंवा डोळ्यांना दिसणाऱ्या वस्तू आहेत. म्हणजे अशा ज्या काही वस्तू आहेत ह्या वस्तूंची निर्मिती आणि त्याचबरोबर डोळ्यांना न दिसणारी पण विचारांना आकलन होणारी मनोमय सृष्टी असं म्हटलंय त्याला, की डोळ्यांना न दिसणारी म्हणजे जे काही विचार असतील, आचार विचार, कल्पना, रूढी, परंपरा, आता ह्या ज्या निर्माण झालेल्या आहेत ह्या काही आपल्याला डोळ्यांना दिसत नाही, परंतु विचारांनी आपण ते आकलन केलेले आहेत आणि त्या रूढी परंपरा ज्या काही चांगले सण उत्सव आपण अनेक वर्षापासून साजरे करत आहोत त्या सर्वांचा समावेश याच्यामध्ये होत असलेला आपल्याला दिसेल. म्हणजे वेगवेगळ्या सण उत्सवांच्या माध्यमातून आपण ज्या काही कृती करण्याचा प्रयत्न करतो ते सगळं कसं आहे, विचारांना आकलन होणार आहे. ते जरी समोर आपल्याला दिसत नसलं, वस्तुरूप ते जरी समोर दिसत नसलं तरी पण ते रूढी परंपरा, आचार विचार, साहित्य असेल, हे सर्व गोष्टी कशा आहेत, विचारांना आकलन होणारे आहेत, म्हणजेच काय आहेत, अभौतिक आहेत. तर अशा पद्धतीनं भौतिक आणि अभौतिक किंवा विचारांना आकलन होणारी मनोमय सृष्टी म्हणजे संस्कृती होय. अशा पद्धतीची व्याख्या या ठिकाणी डॉक्टर इरावती कर्वे यांनी केलेली आहे. त्यानंतर पुढील व्याख्या आहे ती म्हणजे एडवर्ड टायलर नावाचा एक शास्त्रज्ञ किंवा तत्वज्ञ होता, शिक्षणशास्त्रज्ञ होता, त्यानं देखील संस्कृतीची व्याख्या मांडण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानं दिलेली व्याख्या काय आहे बघा, संस्कृती म्हणजे अशी व्यापक आणि संकीर्ण समाज व्यवस्था आहे की ज्यामध्ये मनुष्याने एक समाज घटक म्हणून आत्मसात केलेले ज्ञान, श्रद्धा, कला, नीती, कायदा, रूढी, चालीरीती व अशा इतर कोणत्याही क्षमतांचा अंतर्भाव होतो. म्हणजे बघा याच्यामध्ये सर्वच गोष्टींचा समावेश या एडवर्ड टायलरनं केलेला आपल्याला दिसेल. <clears throat> संस्कृती म्हणजे काय की अशी एक व्यापक किंवा संकीर्ण समाजव्यवस्था आहे की ज्या समाजव्यवस्थेमध्ये मनुष्यानं निर्माण केलेले किंवा आत्मसात केलेलं ज्ञान असेल, श्रद्धा असतील, कला असतील, नीती असतील, कायदे असतील, रूढी असतील, परंपरा असतील, चालीरीती असतील किंवा अशा इतर कोणत्याही क्षमता. आता ज्ञान, श्रद्धा, कला, नीती, कायदा, रूढी, चालीरीती ह्या सर्व प्रकारच्या गोष्टी म्हणजे अभौतिक असं आपण म्हणू आणि इतर कोणत्याही म्हणजे भौतिक वस्तू ज्या आहेत त्या सर्व प्रकारच्या गोष्टींचा समावेश कशामध्ये होतो तर संस्कृतीमध्ये होतो. म्हणून संस्कृतीमध्ये संस्कृती म्हटल्यानंतर केवळ वस्तुरूपच घटक आहेत असं नाही, तर वस्तुरूप घटक किंवा भौतिक घटक आणि त्याचबरोबर अभौतिक घटक म्हणजे डोळ्यांना जरी दिसत नसलं तरी ते ज्ञान आपण आत्मसात केलेलं आहे, श्रद्धा ज्या आहेत त्या श्रद्धा आपल्या मनामध्ये असतात किंवा नीती असतील, कायदे, रूढी, परंपरा असतील, चालीरीती असतील, ह्या जरी डोळ्यांना आपल्याला दिसत नसल्या तरी विचारांनी आकलन करून आपण त्याची अंमलबजावणी करण्याचं काम करत असतो. म्हणून भौतिक आणि अभौतिक अशा सर्व प्रकारच्या गोष्टींचा समावेश मानवाच्या उत्पत्तीपासून आजपर्यंत ज्या काही वस्तू निर्माण झालेल्या आहेत त्या सर्व प्रकारच्या वस्तूंचा समावेश संस्कृतीमध्ये होत असलेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर मग या संस्कृतीची वैशिष्ट्ये नेमकी काय काय आहेत ती वैशिष्ट्ये आता आपण बघूया की या संस्कृतीची वैशिष्ट्ये नेमकी काय आहेत. तर पहिलं वैशिष्ट्य आहे बघा, ते म्हणजे केवळ मानवालाच संस्कृती असते. केवळ मानवालाच संस्कृती असते. म्हणजे अगदी सुरुवातीलाच जसं आपण प्रस्तावनेमध्ये बघितलं की जी काही संस्कृती निर्माण झालेली आहे ही कोणी निर्माण केलेली आहे तर मानवानंच निर्माण केलेली आहे. का? तर मानव हा एक बुद्धिमान प्राणी आहे. म्हणजे मानव हा एक बुद्धिमान प्राणी आहे किंवा इतर प्राणी आणि मानव प्राणी यांचा जर आपण विचार केला तर मानवाला लाभलेली बुद्धिमत्ता ही इतर प्राण्यांपेक्षा अधिक आहे, वेगळी आहे आणि त्यामुळं मानवानं आपल्या बुद्धिमत्तेच्या सामर्थ्यावर किंवा बुद्धी सामर्थ्याच्या जोरावर ही संस्कृती जी आहे ही संपूर्ण संस्कृती निर्माण केली आहे की ज्याच्यामध्ये मग ज्ञान असतील, श्रद्धा असतील, कायदे असतील, रूढी असतील, परंपरा असतील, चालीरीती असतील किंवा ह्या भौतिक वस्तुरूप गोष्टी असतील की ज्याच्यामध्ये ताजमहलसारखी वस्तू असेल किंवा अजंठा वेरूळची लेणी असेल किंवा अनेक प्रकारच्या भारतामध्ये असंख्य वस्तू आहेत किंवा जगामध्ये अनेक असंख्य वस्तू आहेत की ज्या सर्व प्रकारच्या वस्तूंचा किंवा भौतिक वस्तूंचा समावेश या संस्कृतीमध्ये होतो. आणि ह्या सर्व वस्तू असतील किंवा भौतिक किंवा अभौतिक वस्तू असतील या सर्वांची निर्मिती कोणी केलेली आहे तर केवळ मानवानंच केलेली आहे. कारण मानवाला तशा प्रकारची बुद्धिमत्ता लाभलेली आहे म्हणून ही संस्कृती निर्माण करण्याचं कार्य कोणी केलं आहे, मानवानं केलं आहे. आणि म्हणून असं म्हटलं की केवळ मानवालाच संस्कृती असते, इतर प्राण्यांना संस्कृती नसते. म्हणजे आपण म्हणतो की गाढव हा सुसंस्कृत प्राणी आहे असं जर आपण म्हटलं तर ते साफ खोटं ठरेल, कारण गाढव जर सुसंस्कृत प्राणी असता तर तो उकिरड्यावर लोळला असता का? लोळला नसता. किंवा इकडं तिकडं उगीचच गाढवासारखं जो फिरतो किंवा काही कचरा खातो किंवा कुठेही लोळतो अशा पद्धतीचं कृत्य त्याच्याकडून झालं नसतं का? तर त्याच्याकडे तेवढी बुद्धिमत्ता नाही आणि त्यामुळं किंवा गाढवानं कुठल्या तरी प्रकारची संस्कृती निर्माण केली, वस्तू निर्माण केली असं घडतं का कधी? नाही घडत. म्हणून संस्कृती ही केवळ मानवालाच आहे, इतर प्राण्यांना ती संस्कृती नाही, कारण इतर प्राण्यांची बुद्धिमत्ता ही मानवापेक्षा कमी आहे आणि त्यामुळं ते ज्ञान असेल, कला असतील, श्रद्धा असतील, नीती असतील, कायदे रूढी परंपरा असतील किंवा भौतिक वस्तुरूप निर्मिती असेल अशा प्रकारच्या वस्तू निर्माण करू शकत नाहीत आणि त्यामुळं संस्कृती ही केवळ मानवालाच असते. त्यानंतर पुढील वश वैशिष्ट्य आहे बघा की संस्कृतीचे संपादन करावे लागते.
संस्कृतीचे संपादन करावे लागते. कारण संस्कृती जी आहे ही संस्कृती कशी आहे? मानवनिर्मित आहे. आणि मानवनिर्मित असल्यामुळं किंवा मानवनिर्मित जरी असली तरी देखील मानव ज्या समाजामध्ये जन्माला येतो त्या समाजातील मागील पिढ्यांनी ही सगळी संस्कृती तयार करून ठेवलेली असते. म्हणजे ज्या समाजामध्ये किंवा ज्या जातीमध्ये धर्मामध्ये व्यक्ती जन्माला येतो त्या जाती धर्माच्या समाजाच्या अनेक मागील पिढ्यांनी ही संस्कृती निर्माण करून ठेवलेली असते. आणि ही निर्माण करून ठेवलेली संस्कृती जी आहे ही संस्कृती त्याला परिश्रमपूर्वक किंवा कष्टानंच संपादन करावे लागते. परिश्रमपूर्वक किंवा कष्टानंच तिचं संपादन करावं लागतं. जन्मजात संस्कृती लाभत नाही. म्हणजे जन्मलेल्या बाळाला लगेच संस्कृतीची माहिती होते का किंवा संस्कृती त्याला लगेच लाभलेली असते का? नाही. तर अनेक गोष्टी त्याला जसजसे अनुभव येत जातील, जसजसं शिक्षण त्याचं होत जातील, तसतसं त्याला त्या संस्कृतीमधली वैशिष्ट्ये असतील किंवा संस्कृतीमधल्या भौतिक अभौतिक वस्तू असतील त्या सर्व गोष्टी त्याला ज्ञात होत जातात. त्यासाठी त्यानं काय केलं पाहिजे? परिश्रम केलं पाहिजे, कष्ट केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे आणि परिश्रमाने आणि कष्टानेच ही संस्कृतीचं संपादन करावं लागतं. संस्कृती कधीही जन्मजात लाभत नाही, तिचं संपादनच करावं लागतं. मग ज्ञान, श्रद्धा, चालीरीती, रूढी, परंपरा असतील किंवा साहित्य असेल, इथं चित्र दिलेत बघा, साहित्य असेल किंवा भाषा असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या भौतिक वस्तू असतील, ह्या सर्व प्रकारची जी काही संस्कृती आहे ही संस्कृती जन्मजात कधीही लाभत नाही. ती संस्कृती काय करावी लागते आपल्याला? शिकून घ्यावी लागते किंवा तिचं संपादन करावं लागतं आणि त्यासाठी परिश्रम आणि कष्ट करणं गरजेचं आहे. म्हणून असं वैशिष्ट्य आहे की संस्कृतीचे संपादन करावे लागते, ती जन्मजात कोणालाही लाभत नाही. त्यानंतर संस्कृतीचा संचय होत जातो किंवा संस्कृतीचा संचय होत असतो. म्हणजे संस्कृती जसं म्हणलं की फार फार वर्षापासून, हजारो वर्षापासून या संस्कृतीच्या निर्मितीची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि ही निर्मितीची प्रक्रिया अखंडपणे चालू आहे, त्याच्यामध्ये कधीही खंड पडलेला नाही. संस्कृतीमध्ये सतत किंवा सातत्यानं नवनव्या गोष्टींची भरच पडत जाते. म्हणजे संस्कृतीमध्ये सातत्यानं जसजसा काळ बदलत जाईल, धर्म बदलत जातील, जाती बदलत जातील, समाजव्यवस्था बदलत जाईल, तसतसं नवनव्या संस्कृतीची किंवा नवनव्या भौतिक अभौतिक वस्तूंची गोष्टींची त्याच्यामध्ये भरच पडत जाते, कमी कधीही होत नाही. म्हणून म्हणलं की संस्कृतीचा नेहमी संचय होत असतो आणि ह्या नवनव्या गोष्टींची भर पडल्यामुळं संस्कृती जी आहे ती अधिकाधिक समृद्धच बनत जाते. एकदा निर्माण झालेल्या बाबी ज्या आहेत त्या कधीही शक्यतो नष्ट होऊ दिल्या जात नाहीत. ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या चांगल्या गोष्टींचं किंवा चांगल्या संस्कृतीचं नेहमी जतनच केलं जातं किंवा त्याचं संक्रमण केलं जातं, संवर्धन केलं जातं आणि त्यामुळं संस्कृतीमध्ये नेहमी या बाबी ज्या आहेत त्या बाबी टिकवूनच ठेवण्याचं काम केलं जातं. कारण मानव सांस्कृतिक बाबींचे अतिशय प्राणपणानं त्याचं जतन करत असतो, तो जपत असतो आणि सहजासहजी त्या गोष्टी त्या नष्ट होऊ दिल्या जात नाही. आणि त्यामुळं संस्कृतीचं स्वरूप कसं आहे तर संचयात्मक आहे किंवा संस्कृतीचा संचय नेहमी होत असतो, वाढ होत असते, त्याच्यामध्ये नेहमी भरच पडत असते. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य आहे संस्कृतीचे स्वरूप सामाजिक असते. म्हणजे संस्कृतीचं स्वरूप कसं आहे? सामाजिक आहे. संस्कृती कधीही एकट्या कुणाच्या बापाची निर्मिती नाही. म्हणजे संस्कृती कुठल्याही एक एखाद्या व्यक्तीची निर्मिती नाही किंवा कुठल्याही एखाद्या व्यक्तीची मक्तेदारी नाही, ती संपूर्ण समाजानं निर्माण केलेली आहे किंवा समाजातल्या अनेक व्यक्तींनी मिळून ती निर्माण केलेली आहे. आणि त्यामुळं संस्कृतीचं स्वरूप कसं आहे? सामाजिक आहे. कारण कोणतीही संस्कृती ही त्या समाजातील अनेक व्यक्तींमध्ये होणाऱ्या आंतरक्रियांचा परिपाक असतो. कोणत्याही कोणतीही संस्कृती काय आहे? त्या समाजामधल्या अनेक व्यक्तींमध्ये होणारी जी काही आंतरक्रिया आहे त्या आंतरक्रियेमधून संस्कृतीची निर्मिती होत असते. आणि त्यामुळं ही संस्कृती जी आहे ही संस्कृती कशी आहे? संस्कृती समाजाचा वारसा आहे, त्या त्या समाजाचा वारसा आहे. आणि त्यामुळं संस्कृतीचं स्वरूप कधीही व्यक्तिगत असू शकत नाही, कारण कुणाचीही व्यक्तिगत मक्तेदारी ती नाही. समाजातील अनेक गोष्टींचा त्या संस्कृतीमध्ये समावेश झालेला आहे आणि ही संस्कृती एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडं अतिशय प्राणपणानं तिचं जतन आणि संक्रमण केलेलं आहे आणि समाजातल्या अनेक व्यक्तींनी एकत्र येऊन ती संस्कृती निर्माण केली आहे. मग ज्ञान असतील, श्रद्धा असतील, साहित्य असेल, चालीरीती, रूढी परंपरा, भौतिक वस्तू असतील, इमारती असतील, ह्या सर्व कोणी निर्माण केलेत? माणसांनीच निर्माण केलेत, परंतु कुठल्याही एका व्यक्तीनं नाही, तर समाजातल्या अनेक लोकांनी मिळून ती तयार केलेली आहे आणि त्यामुळं समाजाचा तो वारसा आहे. सामाजिक म्हणून संस्कृतीचं स्वरूप कसं आहे? सामाजिक आहे. तिचं स्वरूप व्यक्तिगत असू शकत नाही. त्यानंतर संस्कृतीमध्ये परिवर्तन होते, हे पण अतिशय महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. कारण अतिशय प्राचीन काळापासून ते आज एकविसाव्या शतकापर्यंतचा जर आपण विचार केला तर संस्कृतीमध्ये नेहमी परिवर्तन घडत आलेलं आप आपल्याला दिसेल. कारण संस्कृतीमध्ये हळूहळू परंतु अखंडपणे परिवर्तन जे आहे किंवा बदल जो आहे तो बदल हा होतच असतो. संस्कृतीचं संक्रमण होत असताना हे बदल जे आहेत हे बदल होत असतात. कारण ज्या काही गोष्टी चालीरीती असतील, रूढी असतील, परंपरा असेल, ज्ञान असेल, साहित्य असेल, ज्या गोष्टी समाजाच्या भल्यासाठी नसतात किंवा समाजावर ज्याचा वाईट परिणाम होतो अशा प्रकारच्या गोष्टी काळाच्या ओघामध्ये मग मागं पडल्या जातात आणि नवीन गोष्टींची किंवा नवीन वस्तूंची, नवीन साहित्याची, नवीन ज्ञानाची भर जी आहे ती संस्कृतीमध्ये पडत असते. आणि त्यामुळं संस्कृतीमध्ये नेहमी जो काही बदल आहे तो बदल अखंडपणे चालू असतो.
उदाहरण म्हणून इथं काही चित्र दिलेले आहेत बघा की उदाहरणार्थ भारतामध्ये पूर्वीच्या काळी सतीप्रथा होती किंवा विधवा विवाहांना मान्यता नव्हती, स्त्रियांना स्वातंत्र्य नव्हतं आणि हे सग सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या सर्व गोष्टी पूर्वीच्या प्राचीन काळामध्ये घडत होत्या. मात्र नंतरच्या काळामध्ये महात्मा फुले असतील, आगरकर असतील किंवा महर्षी शिंदे असतील, अशा अनेक लोकांनी, लोकमान्य टिळक असतील, महात्मा गांधी असतील किंवा अशा अनेक जे काही समाजसुधारक होऊन गेले की ज्या अनेक समाजसुधारकांनी समाजामध्ये परिवर्तन घडवून आणलं, बदल घडवून आणलं. आणि पूर्वी जी काही सतीप्रथा होती की नवरा मेल्यानंतर पत्नीनं सुद्धा काय करायचं, लगेच त्याच्या त्या चितेवर उडी घ्यायची, ही जी प्रथा होती ही प्रथा नंतरच्या काळामध्ये बंद झाली, कारण ही चुकीची प्रथा होती. म्हणजे नवरा मेला म्हणजे लगेच पत्नीनं सुद्धा मेलंच पाहिजे असं हे बरोबर नाही. हे नंतरच्या काळामध्ये समाजाच्या लक्षात आलं आणि ही प्रथा जी आहे ही प्रथा बंद झाली. किंवा बालविवाहाची प्रथासुद्धा पूर्वीच्या काळी समाजामध्ये होती बघा, परंतु ही बालविवाहाची प्रथासुद्धा सध्या बंद झालेली आपल्याला दिसेल. आणि बालविवाह जे आहेत हे बालविवाह आता कुठेही होताना दिसत नाही. म्हणजे शंभर टक्के बंद झालेत असं नाही, परंतु बराचसा आळा त्याला बसलेला दिसेल, कारण बालपणामध्ये केलेल्या विवाहांना काही अर्थपूर्ण अर्थच नसतो, कारण त्या लहान मुलांना अजून कळतच नसतं की आपला जोडीदार कोण आहे, कसा आहे, त्याच्याबरोबर कशा पद्धतीनं राहायचं, घरामधल्या मंडळींचा मानसन्मान कसा करायचा किंवा कसं त्यांच्याबरोबर वागायचं, हे हे ज्ञान त्यांना आलेलं नसतं आणि त्यामुळं बालविवाह करू शकत नाही. पूर्वी विधवांच्या विवाहांना सुद्धा मान्यता नव्हती, मात्र नंतरच्या काळामध्ये ती मान्यता आज आपण दिलेली आहे. स्त्रियांना अतिशय निर्बंध होते, फार त्यांच्यावर कडक बंधने होती, उंबऱ्याच्या बाहेर तिला पडू दिलं जात नव्हतं, शिक्षण घेण्यासाठी विरोध केला जात होता. मात्र आजच्या काळामध्ये तसं असलेलं दिसत नाही. स्त्रिया शिकू शकतात, बाहेर पडू शकतात, नोकरी करू शकतात, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्या लढू शकतात. म्हणजे ह्या सर्व गोष्टींमध्ये बदल झाला, परिवर्तन झालं. म्हणजेच काय की संस्कृतीमध्ये परिवर्तन जे आहे हे परिवर्तन नेहमी होत असते. समाजाच्या संस्कृतीमध्ये परिवर्तन हे घडतच असते, कारण परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे. कुठलीही गोष्ट मग निसर्ग असेल किंवा संस्कृती असेल, परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे आणि हे परिवर्तन जे आहे हे परिवर्तन होतच राहणार आहे. म्हणून संस्कृतीमध्ये नेहमी परिवर्तन होते. त्यानंतर पुढचं आहे संस्कृतीचे संक्रमण होते. म्हणजे ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे की संस्कृती जी आहे ह्या संस्कृतीचं नेहमी संक्रमण होत असतं. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडं हा संस्कृतीचा वारसा जो आहे तो संक्रमित होत असतो. म्हणजे मानवाच्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडं ही संस्कृती जी आहे ही संस्कृती शिक्षणाच्या माध्यमातून संक्रमित केली जात असते. मग ती घरातल्या शिक्षणाच्या माध्यमातून असेल किंवा बाहेरील शिक्षणाच्या माध्यमातून असेल, ती संस्कृती जी आहे ही संस्कृती काय होत असते, तिचं संक्रमण होत असतं. जसं या चित्रामध्ये दाखवलं आहे बघा की आई जी आहे ती आई त्या बाळाला शिकवते आहे, मग ती खाण्याच्या संदर्भातलं असेल किंवा आणखीन वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान असेल ते ज्ञान देत असतं. तसंच पद्धतीनं प्राण्यांच्या संदर्भात सुद्धा आहे, प्राण्यांचे सुद्धा प्राणीसुद्धा आपल्या लहान जे छोटे पिल्लं असतात त्यांनासुद्धा शिकवण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजेच काय की एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडं ही संस्कृती जी आहे किंवा सांस्कृतिक वारसा जो आहे याचं संक्रमण केलं जात असतं. फार पूर्वीच्या काळी आपल्याला माहिती आहे की जे चार वेद भारतामध्ये होते, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, हे वेद केवळ तोंडी पद्धतीनंच होते. त्याचं कुठंही लिखित स्वरूपामध्ये साहित्य निर्माण झालेलं नव्हतं, कारण पूर्वीच्या काळामध्ये लेखनकला अजून अवगत झालेली नव्हती, लेखन साधनांचा शोध लागलेला नव्हता. त्या काळामध्ये केवळ तोंडी पद्धतीनं ह्या वेदांचं, उपनिषदांचं जे ज्ञान आहे हे ज्ञान तोंडी पद्धतीनं केवळ संक्रमण झालेलं आपल्याला दिसून येईल. म्हणजे गुरु असेल तो गुरु आपल्या शिष्यांना हे ज्ञान तोंडी पद्धतीनं द्यायचा किंवा वडील असतील ते वडील आपल्या मुलाला हे ज्ञान तोंडी पद्धतीनं द्यायचे आणि केवळ तोंडी पद्धतीनं ते ज्ञान त्या काळामध्ये दिलं. नंतरच्या काळामध्ये मग ते लिखित स्वरूपामध्ये आलं आणि आज पाच दहा हजार वर्ष झाली तरीसुद्धा ते ज्ञान जसंच्या तसं आपल्यापर्यंत पोहोचलेलं आपल्याला दिसून येईल. याचं कारण म्हणजे संस्कृतीचं नेहमी संक्रमण होत असतं. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडं सांस्कृतिक मूल्य असतील, सांस्कृतिक ज्ञान, श्रद्धा, नीती, चालीरीती, रूढी, परंपरा जे असतील या सर्व काय आहेत त्याचं संक्रमण केलं जातं, जतन केलं जातं आणि संक्रमण जे आहे हे संक्रमण नेहमी चालूच असतं. कारण ह्या सांस्कृतिक वारशाचं जतन आणि संक्रमण करणं हे शिक्षणाचं किंवा मानवाचं अतिशय महत्त्वाचं कार्य आहे. कारण ही संस्कृती आज तर टिकलीच पाहिजे, मात्र ती पुढील पिढीलासुद्धा उपलब्ध झाली पाहिजे. त्यासाठी या संस्कृतीचं संक्रमण होणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून या सांस्कृतिक संक्रमणामध्ये शिक्षणाचा वाटा जो आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण शिक्षणाच्याच माध्यमातून या संस्कृतीचं संक्रमण आपल्याला करावं लागतं. तर अशा पद्धतीनं संस्कृतीचे संक्रमण होते हे एक वैशिष्ट्य आहे. आणि शेवटचं एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे संस्कृतीमध्ये आधा आदानप्रदानाची क्रिया चालते. आदानप्रदानाची क्रिया चालते. आदानप्रदान म्हणजे देवाणघेवाण. देवाणघेवाणाची प्रक्रिया जी आहे ती सुद्धा संस्कृतीमध्ये चालत असते. कारण संस्कृती जी आहे ती अनेक प्रकारच्या जाती धर्माच्या लोकांनी, समाजातल्या वेगवेगळ्या समाजातल्या लोकांनी निर्माण केलेली आहे आणि भिन्न भिन्न जे समाज आहेत त्या भिन्न भिन्न समाजातल्या संस्कृतींचं आदानप्रदान जे आहे हे आदानप्रदान नेहमी आपल्याला होत अस होत असलेलं दिसेल. कारण भिन्न समाज जेव्हा परस्परांच्या सान्निध्यामध्ये येतात तेव्हा त्यांच्यामध्येही सांस्कृतिक आदानप्रदानाचं कार्य होत असलेलं आपल्याला दिसतं. आणि एकीकडं आपण जर म्हणतो की भारत हे एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे, भारतामध्ये अनेक जाती धर्माचे लोक राहतात आणि गुण्यागोविंदानं राहतात. का राहतात? तर हे भारतातले अनेक जाती धर्माचे लोक जरी असले तरीसुद्धा सर्व जाती धर्माचे लोक त्यांचे जे काही सण उत्सव परंपरा असतील, चालीरीती असतील, रूढी असतील, राहणीमान असेल, हे सर्व काय करत असतात, एकमेकांना त्याचं आदानप्रदान करतात किंवा एकमेकांच्या सण उत्सवामध्ये सहभागी होतात. त्यामुळं भारतामध्ये सगळ्याच प्रकारचे सण उत्सव साजरे केले जात असलेले आपल्याला दिसतील. मग तो ईदसारखा सण असेल, दिवाळीसारखा सण असेल, दसऱ्यासारखा सण असेल किंवा ख्रिसमससारखा सण असेल. आता हा ख्रिसमससारखा सण असेल किंवा एकतीस डिसेंबरच्या शेवट सुरुवात किंवा शेवट जो आपण करतो हा सण आपला नाही. आपण सुरुवात साधारणपणे कधी करतो तर पा महाराष्ट्राचा विचार केला तर गुढीपाडव्याला आपण सुरुवात करतो किंवा साधारणपणे दिवाळीच्या पाडव्याला नवीन वर्षाची सुरुवात केली जाते. परंतु ब्रिटिश लोक जेव्हा भारतामध्ये आले आणि ब्रिटिशांनी सुमारे असं म्हणतो की दीडशे दोनशे वर्ष राज्य केलं, त्यावेळेस ब्रिटिश समाज आणि भारतीय समाज जे आहेत हे दोघंही एकमेकांच्या संपर्कामध्ये आले आणि त्यामुळं ब्रिटिशांच्या अनेक प्रकारचे सण उत्सव समारंभ, चालीरीती, राहणीमान हे भारतीयांनी शिकून घेतलं आणि त्यामुळं पाश्चिमात्य संस्कृतीमधला बराचसा जो भाग आहे तो भारतीयांनी देखील आत्मसात केलेला दिसेल. मग हा ख्रिसमस सण साजरा भारतामध्ये करण्याचं कारणसुद्धा तेच आहे की ख्रिसमस असेल, एकतीस डिसेंबर असेल, नाताळ असेल, गुड फ्रायडे असेल, ह्यासारखे सण त्यामुळं साजरे केले जातात. किंवा सूटबूट ही जी वेशभूषा आहे किंवा फ्रॉक घालण्याची आपल्याकडची जी पद्धत आहे, ही सगळी पद्धत, वेशभूषा, भाषा, इंग्रजी भाषा असेल, हे सर्व आपण कोणाकडून शिकलो तर इंग्रजांकडून शिकलो किंवा ब्रिटिशांकडून शिकलो. म्हणजेच काय की संस्कृतीमध्ये देवाणघेवाण किंवा आदानप्रदानाची प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया नेहमी चालत असते. अनेक प्रकारचे जाती धर्माचे लोक एकमेकांच्या संपर्कामध्ये येतात आणि आपली जी संस्कृती आहे ती संस्कृती एकमेकांमध्ये त्याचं देवाणघेवाण, आदानप्रदान करण्याचं कार्य करत असतात. म्हणून असं म्हटलं आहे की संस्कृतीमध्ये आदानप्रदानाची प्रक्रिया चालते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संस्कृती म्हणजे काय, संस्कृतीचा नेमका अर्थ काय आहे, संस्कृतीच्या तीन व्याख्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितल्या आणि त्याचबरोबर संस्कृतीची नेमकी वैशिष्ट्ये कोणकोणती आहेत ती जवळपास सात वैशिष्ट्यांचा अभ्यास आपण या ठिकाणी केलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.